वक्रतुंड पेट्रोल पंपाचं उद्घाटन मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते झाले आणि या ठिकाणी धनुभाऊने देखील अ, भेट दिली आणि त्यानंतर माझ्यासोबत वक्रतुंड पेट्रोल पंपाचे अ, सर्वेसर्वा अ, सूर्यभानजी नाना मुंडे आहेत. नाना, पेट्रोल पंपाचं उद्घाटन मंत्री पंकजा मुंडेंच्या हस्ते झाले. मोठा प्रतिसाद, कायम प्रेम तुमच्या कुटुंबियावरती आज पण दिसलं. नेमकं काय प्रतिसाद?
हेच मी माझं भाग्य समजतो की या आमच्या नवीन उद्योगाला नायरा पेट्रोल पंप माननीय नामदार पंकजाताई मुंडे व माननीय माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी हजेरी लावली. साहेब आले आणि भेट देऊन गेले आणि पंकजाताईच्या <clears throat> मागं एवढा व्याप अख्ख्या महाराष्ट्रभर त्या स्टार प्रचारक म्हणून पूर्ण महाराष्ट्र भिजून काढत आहेत आणि त्यांना एवढं व्यस्त असतानासुद्धा आदरणीय ताई आमच्या शब्दाला विनंतीला मान देऊन इथं आल्या आणि या पंपाचं उद्घाटन पण केलं आणि बराच वेळ ताई इथं थांबून चहा पाणी पिऊन आमच्या या छोट्याशा कुटुंबाला त्यांनी एवढा आम्हाला आशीर्वाद देऊन गेला. त्या त्याबद्दल मी आदरणीय ताई आणि धनंजयजी मुंडे साहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
एवढा मोठा प्रतिसाद मिळेल, प्रत्येकाला प्रत्यक्ष पत्रिका पण दिल्या होत्या, मात्र एवढा प्रतिसाद मिळेल असं वाटलं होतं नाना, एवढं प्रेम मिळेल म्हणून?
होय, सतत मी लोकांच्या सर्वांच्या सुखदुःखात असतो. प्रत्येकाचं लग्न असेल, कुणाचं सुख असेल, कुणाचं दुःख असेल किंवा छोटे मोठे कार्यक्रम असतील, प्रत्येक कार्यक्रमाला मी स्वतःहून हजेरीला शंभर टक्के लावतोच. त्यामुळं मला खात्री होती की माझ्यावर जे प्रेम करणारे माणसं आहेत ते निश्चित येणार आहेत आणि त्यामध्ये दुधात साखर पडली की आदरणीय ताई आणि साहेब धनंजय मुंडे साहेब हे दोघं पण आले. त्यामुळं लोकांचा भरपूर प्रतिसाद आला. त्या आम्ही त्या विश्वासाला पात्र राहू आणि तितकीच सेवा स्वच्छ आणि एकदम आताच्या युगामध्ये जसे की सगळं ऑनलाईन पद्धत आहे त्या पद्धतीनं सर्व सर्व ग्राहकांचं समाधान होईल असंच आम्ही काम करू. आता इथं यू एम म्हणजे चार्जिंग, चार्जिंगच्या गाडींचं सुद्धा इथं सेंटर आलेलं आहे. इथं गाड्यांचं चार्जिंग होईल, डिझेल पेट्रोल हे सर्व चोवीस तास इथं चालू राहील.
अ, नाना, खरं पाहिलं तर बऱ्याच कंपन्या अ, या पेट्रोलियमच्या माध्यमातून वेगवेगळ्या कंपन्या पेट्रोल देतात, डिझेल देतात, मात्र नायरा ही कंपनी का निवडली?
नायरा एक असा ब्रँड आहे, पूर्वीच्या काळी कुणी म्हणायची एच पी पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल भरायचं, पण आताच्या युगात जर तुम्ही बघितलं तर नायरा पेट्रोल पंपानं एवढं भरारी घेतलेली आहे. त्याची स्वच्छता, त्याचं जे मायलेज आहे, मायलेज जे म्हणतात, जे इथेनॉलचं प्रमाण या नायरामध्ये कमी आहे एकदम, त्याच्यामुळे याचं ॲव्हरेज आणि स्पीड हे ॲव्हरेज हे दोन्ही ह्या नायरामध्ये आहे आणि ह्याची क्वालिटीच आहे. जर मी म्हणतोय म्हणून मी घेतला पंप म्हणून असं नाही, तर आणखीन तुम्ही ह्याच्यामध्ये कुणाला बी चौकशी करा. ग्राहक तर खूप हुशार असतात, फिरणारे ग्राहक असतात, प्रत्येक पेट्रोल पंपावर जातात, त्याची ॲव्हरेजवरून प्र प्रत्येकाला समजणार आहे.
आणि ॲव्हरेज वळून अ, प्रत्येकाला समजून. ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला अ, माजी मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंच्या हस्ते उद्घाटन झालं आणि या नायरा पेट्रोल पंपाचं विशेष महत्त्व काय आहे, या दरम्यान नानांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.